सभापती, माजी सभापती.
मोहन व्यंकटराव आहे.
व्यंकटराव माजी सभापती आहे तुम्ही
हां,
नाही,
पंचायत समितीचे?
हो, नाही आमच्या गावातले
गावातले गावरान हो.
गावरा. मी परेशान झालो बा, माझ सभापती आहे मला असं कसं झालं, कसा निवडाव?
सरकारी कोण आता की नाही नुसतं लोक ह्याच्या मागे लागले.
हम्म.
खरं सांगायला काय, ज्याचे पैसे जास्त आहेत
पक्ष, निष्ठा, विचारधारा, माणूस काही राहिलं नाही.
तेवढा विचारच नाही तेवढा, ज्याचे पैसे जास्त येतील त्याच्याकडे चालत लोक. खरं सांगा.
आपण आहोत नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये. नांदेडकर काय विचार करतात, नांदेडचा आमदार कोण होणार आहे, नांदेडकरांचे सर्वसामान्यांचे मत काय आहे? सध्या नांदेडमध्ये सुरू असलेले जे प्रकार आहे, इस डाल पे उस डाल पर, राजकारणात राजकीय नेत्यांचं पक्ष बदलण्याचा जो प्रकार आहे, हे जनता याकडे कसं बघते हे आपल्याला जाणून घेण्याचा उद्देश आहे. मामा, काय नाव आहे तुमचं?
हो नाव तुकाराम गणपती गायकवाड.
बरं, मला सांगा, आपल्या जिल्ह्यामध्ये नेते पक्ष लय बदलाले, तिकडून तिकडे तिकडे तिकडून, कसं वाटतं तुम्हाला?
आ बाबा मला तेवढं कळत नाही की साहेब हो मायचं खरी आला का?
कळणार?
हा
बरोबर. नाव मला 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 काय म्हणायचं, गेल्या वेळेस मतदान कोणाला केलं तुम्ही?
हा बाप ते लक्ष नाही की हो, लक्ष.
हा, लक्ष नाही.
हा
पण आता आपला आमदार कोण करायचं आपल्याला पुढचं?
आता मला काय बोलायचं कळा साहेब.
तुमचं नाव काय?
हा, आता तुम्ही सांगतात
नाव काय तुमचं?
आमचं नाव सटवाजी गायकवाड.
ना आता बालू.
काय करतात आपण ह्या अगोदर काय करत होते? आता तुम्ही समजा वय झालं, बसल्या,
काय मजुरी करीत होतो,
हा
बरं, मजुरी करत होता.
दुसरं काय करायचं. हां,
अच्छा, काय बरं, आता खूप अनुभव आहे तुम्हाला, खूप आमदार बघितले, खूप खासदार बघितले, खूपदा मतदान केलं तुम्ही. कसं आहे वातावरण आताचं आणि पहिलंच, काय वाटतं तुम्हाला?
बोलते साहेब बोलते.
काही वाटायचं आता खाचन बसायचं वाटायला, दुसरं काय वाटलं.
आमदार कोण व्हावं आपल्या इथले आता?
हा, का कोण होतं की काय करायचं आपल्याला आमदार कोण.
हा हो साहेब हो काय करणार.
काय नाव आहे तुमचं?
आमचं नाव बालाजी गायकवाड.
काय करता तुम्ही व्यवसाय सध्या? काही नाही, आराम, मजुरी करता.
सध्या काय मजुरी. हा हां, शेत नाही.
शेत आहे तुम्हाला? शेत नाही, दुसऱ्याकडे जाता मजुरीला.
हां हां.
तर यावेळेस आपला समाज कोणाच्या पाठीमागे राहणार आहे?
सध्या आता पाठीमागं काय जनता जिकडं आता लोकाच्या मनातलं काय सांगता येते आपल्याला.
वंचितचं कसं राहील यावेळेस? मतदान करायचं का वंचितला?
बघूच आता मतदानाच्या टाईम
नाही, असं बोललं जातं जे बौद्ध समाज आहे ते सगळं वंचितकडे असते, तर ह्यावेळेस कसं राहणार आहे?
आता काय सांगता येते जनतेचं. हं?
जनतेचं सांगता येत नाही. गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी. बरं बरं बरं. काय नाव आहे तुमचं?
सभापती, माजी सभापती.
मोहन व्यंकटराव आहे.
व्यंकटराव माजी सभापती आहे तुम्ही
हां,
नाही,
पंचायत समितीचे?
हो, नाही आमच्या गावातले.
गावातले गावरान हो.
गावरा. मी परेशान झालो बा, माझ सभापती आहे मला असं कसं झालं?
सरकारी कोण
हा, गावरान सभापती.
आमचे पांगरीचे माजी सभापती आहेत.
हा बोल.
नाही नाही, बोलायचं नाही आता. तुम्ही बरंचसं वय झालेलं आहे तुम्हाला, बरेचसे आमदार तुम्ही निवडून दिल्यात, खासदार निवडून दिल्यात.
बोला, भिवू नका. इकडे बघा, चांगलं बघा.
कसं आहे बरं गावामध्ये वातावरण काय?
आमच्या गावात वातावरण बाका आहे ना.
कोणाचं आहे वातावरण, हवा कोणाची आहे?
कोणाची मजा नाही.
आता आपल्याला आमदार करायचं आहे, निवडणूक यायली.
असं असं आता ते पुढे राहिलं, आताच काय
हा, आताच आहे, आता पुढच्या महिन्यात आहे आमदार करायचं.
एवढ्या भेगी ना.
हा,
अरे बापरे, डबल झालं.
बेगीन आले, पन्नास दिवस राहिले.
असं असं आहे.
कोणाला करायचं आमदार?
आता बघूच आता आल्या बरी, आता बसून काय सांगायचे.
हवा कोणाची हे तर सांगा की.
अजून काय त्याचा गुरुमत फुटला नाही हवाचा त्या.
असं गुरुम फुटला नाही हवाचा.
हा. नाही
काय नाव आहे तुमचं?
तेलच विचारा.
नाव सांगा की तुमचं नाव.
मी सांगतो आधी त्याच्या मनोगत घ्या.
बरं बरं, काय म्हणाय ते तुम्ही लय प्रेम दिसायले तुमचं गावकऱ्यांचं.
हा
तुमचंच विचारा, तुम्हालाच विचारा माहित.
हा सगळे मयावर झाले.
हा, प्रेम लय दिसायले गाववाल्याचं.
लय लय लय. <laughs>
काय सांगताल मग आता? खूप जण तुम्हाला बघितणार बघणार आहेत.
का अजून ऐका, आता की नाही नुसतं लोक ह्याच्या मागे लागले.
मला सांगा, नेता कसा निवडाव? हम्म.
खरं सांगायला काय, ज्याचे पैसे जास्त आहेत
पक्ष, निष्ठा, विचारधारा, माणूस काय राहिलं नाही.
तेवढा विचारच नाही तेवढा, ज्याचे पैसे जास्त येतील त्याच्याकडे चालीत लोक. खरं सांगायला काय, हा जमाना बदलला, नोट आली की त्याच्याकडे पळाले.
जमाना बदलला. नोट आहे तो ओट आहे. काय नाव आहे तुमचं?
हा.
लक्ष्मण.
काय पाणी आणायला चालेल?
हा, पाणी आणायला चालू.
काय व्यवस्था नाही आपल्याकडं पाण्याची?
अ, पाणीच ना, नळाची नाही ना अजून. नळ केले तर खणून ठेवले तर.
आता सरकार म्हणते जलजीवन योजना खूप गाजावाजा होते, मग आपल्याकडे नळ आलं नाही का अजून?
हा. हा, नाही, नळ आले तर पाणी सुटलं नाही ना अजून. काही काम बाकी राहिलेलं असेल.
पाणी. बरं, कसं आहे वातावरण गावामध्ये?
हा. चांगलं आहे.
चांगलं आहे वातावरण.
हा.
कोणाला करायचं आमदार यंदा?
हं?
आमदार कोणाला करायचं?
यंदा आता ते नंतर समजाच्या जगाबरोबर कुंकड जिकडं जास्ती हे असेल तिकडं करायचं.
हं? बरं, आपलं काय आहे की नाही?
हं.
काय ठरलं की नाही कोणाला करायचं काय नाही?
आपलं अजून काहीच नाही ठरायला.
अच्छा,
जनतेच्या मनावर, पब्लिक जिकडं वळली तिकडं.
आपण आहोत नांदेड दक्षिण मतदारसंघातील पांगरी या गावामध्ये. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इथं विहार आहे. अनेक जण बसलेले आहेत विहारास विहारासमोर. आपण ह्या भागातली जनता काय विचार करते, आमदार निवडताना काय विचार करून मतदान करते, कसा आमदार हवा यांना, हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. काय नाव आहे तुमचं?
राजीव हंकारे.
अच्छा, काय करता हंकर साहेब तुम्ही?
काय नाही, सुपर आहे तिकडे बालाजीकडे.
अच्छा, कसं आहे गावामध्ये वातावरण?
काय आताच काय कळेल काय काय हो, काय विकास दिसायला की समोरच आहे.
गावाचा विकास झाला की नाही? अण्णांना विकास केला की नाही? काय काय नाली रस्ते नाही, काही
काय रस्ते नाही, नाली नाही, काही नाही, काही सुविधा नाही, काही काय विकास नाही काहीच.
विकास झाला नाही मग गावाचा? बरं, मग आता यंदा कोणाला करायचं आमदार?
आमदार आताच काय बघूत आता काय पुढलं काही ठरलं नाही नक्की आणखी बघू.
अजून काही ठरलं नाही? बरं, हां, असं बोललं जातं आपला जे समाज आहे वंचितकडे वळला जातो. यावेळेस कसं राहील वारं?
वर आता यावर भरपूर राहणार आहे यावर्षी.
वंचितचं वारं राहणार आहे?
वंचितचा वंचितचं वार राहणार आहे.
येईल का वंचितचा उमेदवार नांदेडमध्ये?
काय सांगू शकता आता जनतेच्या ह्याच्यावर आहे. आमची तर अपेक्षा आहे भरपूर.
हम्म,
आता समाजाच्या ह्याच्या पुढे काय सांगता येते असं.
बरं, काय नाव आहे तुमचं?
अनिल ढवळे.
काय करता ढवळे साहेब तुम्ही व्यवसाय?
शेती.
शेती करता.
हां.
बरं, कशी आहे शेतीची परिस्थिती?
शेतीची काय समजा पुराने गेले आमची तिकडे नदीच्या कडेला आहे शेती.
बरं,
हं.
काय शेती बघून काय फायदा आहे? समजा शेत चालय, कोणी आमदार नाही ना काय नाही इकडे. बघाय कोण कधी यायलेत?
मग आमदार येणार गेले बघायला? हम्म.
आले एकदा, एक दोन जणांचे नावं घेतले आणि गेले निघून. काय पैसे आहेत काय?
हम्म.
काय हा शेत बघा हो का, आमच्या गावात रस्ते बघा, पाणी बघा, नळायला काहीच विकास नाही गावाचा, काहीच नाही.
काही विकास नाही गावाचा? हम्म.
नळ दाखिले पक्षी, काहीच नाही, पाणी नाही, काय नाही त्यांना.
हा, सरकारची जे जलजीवनची योजना आहे, हर घर नल हर घर पाणी.
हो पण सर समजा केलं इथं, पण पाणी कुठं आहे?
हं. मग केलं तर काय केलं
पाणीच नाही ना. काय आता आम्हाला तरी काय माहिती काय.
माहित नाही.
हां
काय कोणाला करायचं यावेळेस आमदार?
वंचित.
वंचितला करायचं?
हां आता काय सांगायचं जनतेच्या मनावर.
येईल का वंचितचं निवडून? बरं, कोण आहेत वंचितचे उमेदवार?
आणखीन काय तेवढं काय हे नाही.
बरोबर. पुन्हा जे गेल्या वेळेस जे आमदार होते फारुख अहमद, त्यांनाच वंचितचं तिकीट भेटलेलं आहे.
हा मग तेलाच मग.
त्यांनाच करायचं मतदान?
हं.
त्यांनाच करायचं?
फारुख फारुख अहमद.
अनेक जण आहेत, आपण विचार करू. काय मित्रा, काय नाव आहे तुझं? सांग की इकडे नाव.
अजय हंकारे. अजय हंकारे.
अजय हंकारे. अं, हंकारे म्हणजे भावकी मोठी दिसेल तुमची इथं.
हा हो.
हां, बरं, काय करतो तू सध्या?
सध्या कॉलेज.
कॉलेज कुठं आहे कॉलेज?
गाडगे.
गाडगे महाराज लोह्याला ये जा करतोस?
हा हा.
पास काढलेला आहे?
नाही, पास नाही, असंच.
असं जातो. काय मतदान आहे तुला?
नाही.
नाही का? काय वाटते बरं, हवा कोणाची आहे? आमदार कोण होईल आपल्या भागातलं? आपले आमदार कोण आहेत माहिती आहे तुला?
काय माहीत. हां, वंचित बहुजन आघाडी.
नाही नाही, आमदार इथे विद्यमान आमदार कोण आहेत, चालू आमदार?
काय बा, काय माहीत.
माहित नाही समजा. काय नाव आपलं?
रामराज
अच्छा, काय करता व्यवसाय?
शेती.
शेती. कसं आहे वातावरण गावामध्ये राजकारणाचं?
राजकारण वातावरण काँग्रेसचं,
काँग्रेसचं,
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. मोहनला येते का निवडून पुन्हा?
हां,
आणि त्यांना जर तिकीट भेटलं नाही बीजेपी कोण थांबल्यावर,
बी जे पी फाटलं तर शिवसेनेचा येईल, ठाकरे गटाचा.
पण ते महाविकास आघाडीला मतदान करायचं, माणूस बघायचं नाही पक्ष.
माणूस बघायचा नाही
महाविकास आघाडीला का करायचं मतदान?
ह्याचं किती महाग महाग शेतकऱ्याची नुसती फसवणूक करायची आहे भाजप भाजप सरकारची.
हां हां, फसवणूक चालू आहे.
हां, फसवणूक चालू आहे.
बरं,
काय शेतीला शेतीच्या मालाला भाव देणार काही नाही.
या सरकारनं भाव दिला नाही. बरं, अनेक जण आहेत.
काँग्रेसच्या काळात शेतीच्या.
काय मित्रा कुठे झालात? अनेक जण आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नाव आहे तुमचं? काय नाव आहे?
माझं नाव सुरेश काशीनाथ हंकारे.
हंकारे.
हं, बोला.
बरं, फॅमिली मोठी दिसायली आपली इथं.
हं, फॅमिली मोठी आहे.
हंकारे कंपनी.
हंकारे गायकवाड दोन्ही आहेत.
बरं, काय बरं आपल्या भागामध्ये आपला समाज काय विचार करायला सध्या?
आता हे विचार काय करायचा, आपलं वंचितला एक बार द्यायचं, एक बार निवडून. हा, येतील ना हे आता लोक मतदान केलं येतात नाही येणार काय त्याला.
कसं वंचितचे उमेदवार निवडून येणार गेलेत, कसं झालं? असं बोललं जातं बाळासाहेबांनी महाविकास आघाडी सोबत राहावं, ते राहत नाहीत.
हं.
मग त्यांच्यावर आरोप होतो की ते बी टीम आहे बीजेपीची.
आता त्याच्या मना असेल काय म्हणता बीटी म्हणता सांगा ना तुम्ही.
अच्छा, तुम्हाला कळतंय आता मजा करून कशाला हे करायला? बी टीम म्हणजे तुम्हाला कळालं काय ते?
अहो कळालं हो, मग आता तुम्ही मला सांगा ना, तुम्ही हे व्हा नाही म्हणून सांग.
हा. हे असं म्हणतात की नाही, बोलतात की नाही, खरं सांगा तुम्ही.
हो बोलतात हो, मग आता ते कसं आहे त्याच्या हिशेबासं
हा, तुम्हाला वाटतंय का बाळासाहेबांनी महाविकास आघाडी सोबत युती करावी, आघाडी करावी?
आता त्याच्या मनावर आहे, आता आपण काय सांगू शकतो? ते युक्ती एक बार ह्याच्या संग राहतात, एक बार त्याच्या संग राहतात.
हा,
हं? ते नाही ते ठरवतील, त्याच्या मागं राहतो आपण, त्याच्यात काय.
म्हणजे बाळासाहेबांचा आदेश सराखोपे, तसं मराठा समाज आता म्हणाले जरांगेचा आदेश सराखोपे, तसं पहिल्यापासूनच आपलं
हो हो की मग आता हो आपलं प पहिल्यापासूनच आहे.
वंचितलाच मतदान जाणार.
हो वंचितलाच मतदान करतो आपण.
बरोबर, वंचितला, बरोबर आहे, बरोबर आहे.
कसं बरोबर आहे शिक्षक.
अनेक जण आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय नाव आहे तुमचं? नाव सांगा हो.
आपल्या मला अशोक गायकवाड.
हा, काय करता, काय करता तुम्ही?
काम मिस्त्री काम करतो.
मिस्त्री काम. कसं आहे बरं वातावरण गावामध्ये राजकारणाचं?
अजून तर काही सांगता येत अजून काहीच नाही बुवा. अजून राजकारण तर काय आलंच नाही आणि काय सांगते.
काही नाही आलं नाही. आमदार येतात की भेटायला कार्य कधी कार्यक्रम?
आमने येतात ना.
विकास झाला की नाही गावाचा काही आपल्या?
हे काय चालूच आहे की काय दिसायलाच काय केलं आम्ही तर राहत नाही दिवसभर.
काय केलं आमदारांना? राहत नाही तुम्ही.
हां, असं या- याचं काम असं तर राहायचं निघाले.
आता पुढचा आमदार कोण करायचं?
आता होईल कोणतरी, आता बघू.
बरं,
हम्म, जनतेचा कल, जनतेचा कल आहे आता.
घंटी जनतेचं, ते जनतेचं कलच विचारायसाठी आले आपण.
हां,
काय म्हणाली जनता, काय विचार करायली?
काय म्हणे आताच काय आलंच नाही, को- कोण काय बोलेल.
बरं, काय नाव आहे आपलं?
हम्म.
गायकवाड.
काय करता आपण व्यवसाय?
आपण मजुरी.
मजुरी करता.
हम्म.
बरं बरं बरं.
हो.
काय कोण आहेत आमदार आपले माहिती आहे की?
माहिती आहे की मोहना आंबर्डे.
कोण आहेत? बरं, कसं आहे काम त्यांचं?
काम बरं आहे.
विकास केला का त्यांनी
हा, विकास केला आहे ना.
आपल्या भागातला, आपल्या वस्तीचं काय केलं की नाही?
विकास काय आणखीन काही नाही आपल्या वस्तीचा.
वस्तीचं, आपल्या वस्तीचं काहीच केलं नाही?
नाही.
बरं, कोणाला करायचं मग आता पुढचा आमदार?
बघू आता कोण येईल ते बघू.
असं काय अजून काही ठरलं नाही?
काय ठरलं नाही.
काय विचार करून मतदान करता बरं आपण? म्हणजे कोण काय विचारधारेवर मतदान, माणूस बघून, पक्ष बघून?
माणूस बघून करावं लागतं.
माणूस बघून.
हम्म.
कोणता चांगला वाटतंय माणूस?
आता उभा टाकल्यावर माहिती होईल ना कोणता चांगला आहे काय नाही ते.
असं काय अजून काय ठरलं नाही यांचं.
हम्म.
गावातील अनेक जण मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहोत. सिनियर आहेत काय? काय सिनियर आहेत म्हणा तुम्ही. काय नाव आपलं?
हा, नारायण गायकवाड.
नाव काय आपलं? अच्छा, काय करता आपण व्यवसाय?
काही खुरपे आहेत की आता.
खुरपे, मजुरी.
हा,
शेत आहे की नाही?
शेतच नाही आपल्याला,
शेत नाही. बरं. कसं आहे गावात विद्यमान आमदारांनी विकास काम केलं की नाही?
काहीच नाही आपल्याला ते माहिती.
काहीच माहित नाही.
हा, शेताशी काही माहीतच नाही ना आपल्याला.
बरं, मतदान तर आहे की आपल्याला?
मतदान असेल, मतदान बिगर मतदानच कसं काय
मग गेल्या वेळेस कोणाला गेलं मतदान?
ते काय सांगायचं राहत असते काय?
सांगायचं नसते.
हा,
हां,
मग
असं काय.
काय वातावरण कोणाचं आहे गावामध्ये आता सध्या? कोण होणार आहे आमदार आपल्या भागातलं?
आमदार बी कोण आहे की बा, मला काय माहीत नाही.
अनेक जण आहेत, अं, ते चुकतात की कशाला बोलायचं, कोणाचं नाव कशाला घ्यायचं, असं त्यांचा हेतू असते. काय मित्रा, काय नाव आहे तुझं? हा बरं, कुठं निघालास फ्रेश होऊन?
कामाला.
काय काम चालू आहे आपलं?
टायल्स.
टाईल्सचं. बरं, काय आपल्या भागातलं, आपल्या वस्तीतलं काय विकास काम झाला की नाही?
विकास काम काय दिसणार त्याला, काय कसा विकास आहे ते.
तर तुम्हाला माहित आहे, तुम्ही इथले रहिवासी आहात.
काय हो, काय नाले असे आहेत, काय विकास जोरात आहे.
दलित वस्ती म्हणून अनेक निधी येतात, अनेक योजना आहेत, काय ते झाले की नाही आपल्याला?
विधीन बकळ आहेत.
हम्म. बरं, काय वाटतं बरं, विद्यमान जे आमदार आहेत आपले, कसं आहेत, कसं आहे त्यांचं काम?
सगळे काम. काय आता कशाला म्हणून बसायचं त्या.
असं कोण आता पुढचा आमदार कोण ठरवायचं आपल्याला, कोणाला करायचं?
बघत आता जनतेच्या मनावर, आपण काय सांगा.
तुम्हीच जनता आहे ना आता, मतदार आहेस तू.
हो ना, पण सगळ्याच्या ह्याच्यावर आहे, मतदार तर आहे मी.
अं, मग आता अजून अजून कोणती जनता आहे? जनतेच्या मनावर म्हणजे जनता
सगळ्याच्या मनावर झालं तरच होतंय ना, एकल्याच्या मतामुळे थोडंच होतंय.
म्हणजे कसं आहे, हे सगळं एकखट्टा आपला जे मतदान आहे सगळं एकखट्टा एकालाच पडतंय कोणाच्या सांगण्यावरून की कसं?
हो ना. नाही नाही, ज- स्वतंत्र ज्याचं त्याला.
स्वतंत्र आहे ना.
हां.
मग तुम्हाला सगळ्यांच्या मनावर म्हणजे सगळं कसं ठरवतात, एक जागा एका जागी बसून ठरवतात काय वातावरण?
हो, राहतंय ना, थोडंफार फरक राहतंय.
हां, की ह्या उमेदवाराला करायचं म्हणजे सगळेजण त्यालाच करायचं.
हां.
गेल्या वेळेस कोणाला झालं मतदान आपल्या भागातलं?
आमच्या इकडून वंचित बहुजन आघाडीला.
मग यंदा
वंचितला.
वंचितलाच करायचं.
हां.
अ, असं बोललं जातं की अ, बौद्ध समाज विशेषतः जे आहे ते वंचितकडे वळला जातो आणि तरी पण तो आजही वंचितकडेच जाणार आहे असं मत कल आपल्याला जाणवतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. मी फेरोज मनियार, पांगरी, Loha, नांदेड.